छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दर्यापूर शहरातील सैनिक कॉलनी ही माजी सैनिकांच्या नावाने ओळखली जाते. या कॉलनीमध्ये माजी सैनिक अनेक वर्षांपासून वास्तव्यात आहे. देशाची सेवा करून सेवानिवृत्त सैनिक या कॉलनीमध्ये आपले उर्वरित जीवन जगतात. परंतु या सैनिकांच्या कॉलनीमध्ये अनेक वर्षांपासून रस्ते नाहीयेत, नाल्या नाहीत, योग्य त्या सुविधा नाहीत. म्हणून माजी सैनिकांनी आक्रमक होऊन गेल्या चार दिवसांआधी नगर परिषद दर्यापूर समोर आमरण उपोषण करण्याचा पवित्रा घेतला. उपोषणादरम्यान आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. या दरम्यान आमचे प्राण गेले तरी चालेल, परंतु कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जागं मात्र नक्कीच करू, असा आक्रमक पवित्रा या माजी सैनिकांनी घेतला. दर्यापूर विधानसभेचे आमदार यांना आम्हाला भेटायला वेळ नाही, त्यांना आमची गरज सुद्धा नाही, असं उपोषणकर्ते बोलत होते. दर्यापूर मतदारसंघाच्या आमदारांना माजी सैनिकांच्या उपोषणाची भनक लागताच त्यांनी तात्काळ उपोषणकर्त्यांना भेट दिली आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. उपोषणकर्त्यांना नारळ पाणी देऊन अखेर उपोषण मागे घेण्यात आलंय.
जो मिलिटरी सैनिक कॉलनीचा रस्ता म्हणतात त्याला, तो अनेक दिवसापासून पेंडिंग होता. सर्वप्रथम ते ग्रामपंचायतमध्ये होता, नंतर महानगर म्हणजे नगरपालिकेत आला आणि तो राज्य शासनाकडूनही सुचवला होता. त्याला मध्यंतरीच्या काळात स्टे आला होता, पंचवीस पंधरामध्ये सुचवला होता. ते नगरपालिकेत गेल्यामुळे तो रस्ता होऊ शकला नाही. त्या कारणाने पुन्हा आम्ही दलित वस्तीत सुचवून तो रस्ता करण्याचं ठरवलं, परंतु त्याची प्रोसेस खूप लांबली आणि त्यामुळे या लोकांना अतिशय त्रास झाला. वारंवार तायडे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, आमच्या महिला भगिनी त्या माझ्याकडे आल्या. तो रस्ता अतिशय गरजेचा होता, तो मंजूर केल्यानंतरही वेळ लागत होता, म्हणून त्यांनी उपोषणाचा मार्ग निवडला. पण आज आम्ही शिव, मी, मरडकर साहेब हे आम्ही बसून चर्चा करून तो लवकरात लवकर मार्गी काढण्याचा निश्चय केला. येत्या पंधरा दिवसात त्याची जी काही तांत्रिक बाबी आहेत, टेंडर प्रोसेस आहे, वर्क ऑर्डर आहे, ह्या सगळ्या आटपून तो रस्ता सुरू होईल.
माझं नाव अध्यक्ष डॉक्टर भाऊराव तायडे, महाराष्ट्र माजी सैनिक हितकारी संस्था, मुंबई. आज आम्ही हे उपोषण यासाठी सव्वीस तारखेपासून उपोषण केलेलं आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि ते अमरावती रोड ते दिलीप वाकवाच्या घरापर्यंत सैनिक कॉलनी रोड आणि नाल्या या त्यांनी करून द्यावा आणि निधी तो उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जे आम माझ्यासोबत या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत, खास म्हटलं म्हणजे आमच्या वीर नारी, वीर नारी म्हणजे त्या आमच्या माजी सैनिकांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा मुलगा आज सुट्टीवरून आला, त्या अशा ललिता गवई. त्यानंतर आमचे अजमेरवरून आलेले नाईक रेखराजजी, ते या ठिकाणी अजमेरवरून आलेले आहेत. तसेच आपले मेजर चोरपगार, तसेच आमचे कॅप्टन साहेब विनोद वानखडे, आपलं सॉरी विनोद सरदार, अशी या ठिकाणी आम्ही उपस्थित उपोषण केलेलं आहे पाच जणांनी. आणि सदरच्या आमच्या ज्या महिला आहेत, गावकरी आहेत, त्या सैनिक कॉलनीच्या ग्रामस्थ आहेत, त्यांनी या ठिकाणी साथ दिली आणि पत्रकार लोकांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला उपस्थिती दाखवली. आणि मीडिया
किती दिवसापासून आपण इथं उपोषणाला बसलो?
आम्ही आजचा तिसरा दिवस आहे, सव्वीस तारखेला बसलो, आज तिसरा दिवस आहे. आणि बलवंत भाऊ आले, यांच्या यत्नमानाने, यांच्या प्रयत्नाने त्यांनी ज्या आमच्या मागण्या होत्या त्या त्यांनी त्वरित त्यांनी सोडल्या आणि हे उपोषण इथं सोडलं.
आता तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या असं?
आमच्या मागण्या पूर्ण झाल्या. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की दहा पंधरा दिवसामध्ये आम्ही काम चालू करू, पंधरा दिवसात आम्ही काम चालू करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या आश्वासनात आम्ही फिट हे आहे. जर न झाल्यास न झाल्यास जर पंधरा दिवसात न झाल्यास याच्या पुढे तीव्र तीव्र आंदोलन होणार. तर ते भारत देशमधले सुद्धा माजी सैनिक आणि वीरपत्नी या ठिकाणी आहेत.
पूरे भारत से चलेगा ये बैनर.
हे होते आपल्यासोबत हे होते आपल्यासोबत मिलिटरी रिटायरमेंट जे लोक आहेत, हे आपल्या सैनिक कॉलनी येथील रस्त्याच्या उपोषणासाठी बसलेले होते. गेल्या अनेक वर्षापासून तिथं रस्ता नव्हता, त्यासाठी हे नगर परिषदेच्या समोर गेल्या चार दिवसापासून उपोषणावर बसलेले होते. संबंधित दर्यापूर विधानसभेचे आमदार बळवंत वानखडे यांनी या उपोषणाला भेट दिली आणि यांचं उपोषण हे मागं झाले घेतलेलं आहे. यांच्या मागण्या हे आमदार साहेब पूर्ण करणार आहेत असं यांनी या या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. News G nine Maharashtra, Mangesh Ingale, Amravati.